H S R P number प्लेटबाबत सरकारकडून जनतेची दिशाभूल. दुचाकीला सर्व खर्चांसहित सुमारे इतक्या रुपयांचा पडतोय भुर्दंड. H S R P number प्लेटच्या दरांबाबत सध्या महाराष्ट्रात बरीच उलटसुलट चर्चा सुरू असून या पार्श्वभूमीवर राज्य शासनाच्या परिवहन विभागानं नुकताच या नंबर प्लेटच्या दरांबाबत खुलासा केला. पण हा खुलासा देखील जनतेची दिशाभूल करणारा असल्याचं तपासणीत उघड झालं आहे. कारण केवळ अतिरिक्त जीएसटीचं नव्हे तर इतरही काही चार्जेस यामध्ये लावण्यात आल्यानं दुचाकीसाठीच्या नंबर प्लेटसाठी तब्बल सातशे रुपयांचा भुर्दंड सोसावा लागतो आहे. महाराष्ट्रासह देशातील बहुतेक राज्यात एक एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी जुन्या वाहनांना H S R P number plate लावण्याचे काम सुरू आहे. दुचाकी, तीन चाकी, चार चाकी व जड वाहनांना ही नंबर प्लेट लावण्याचे राज्यातील दर अन्य राज्यांमधील दरांप्रमाणेच आहेत. राज्यात दुचाकीसाठी जीएसटी वगळून H S R P number प्लेटचा दर फिटमेंट चार्जेसह चारशे पन्नास रुपये आहे. पण यावर अठरा टक्के जीएसटी लावला तर तो दर पाचशे एकतीस रुपये होतो. पण यामध्ये होम डिलिव्हरीचे चार्जेस एकशे पंचवीस रुपये अधिकचे लावण्यात आले आहेत. त्यामुळे हे चार्जेस तीनशे एक्कावन्न अधिक एकशे पंचवीस बरोबर सहाशे छप्पन्न रुपये इतके होतात. पण प्रत्यक्षात फिटमेंट चार्जेस आणि डिलिव्हरी चार्जेस एकत्र करून त्यावर अठरा टक्के जीएसटी लावण्यात आला आहे. त्यामुळे ही किंमत सहाशे अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पाच शून्य रुपये इतकी होते. म्हणजेच शासनानं खुलासा करताना जीएसटी वगळून नंबर प्लेटचे चार्जेस चारशे पन्नास रुपये सांगितलेलं असताना प्रत्यक्षात ग्राहकांना ही नंबर प्लेट सहाशे अठ्ठ्याहत्तर पूर्णांक पाच शून्य रुपयांना पडते.